विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेतील गणित विषयामधील एक घटक आहे संख्याज्ञान. त्यामध्ये समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या यावर आधारित काही प्रश्न आहेत. सा स्वाध्याय तीन पॉईंट दोनमध्ये त्यांचा सराव आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, एकवीस ते चाळीसपर्यंतच्या समसंख्यांची बेरीज ही विषम संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे? इथे आपल्याला एकवीस ते चाळीसपर्यंतच्या संख्या विचारात घ्यायच्या आहेत आणि या दरम्यानच्या सर्व समसंख्यांची बेरीज ही विषम संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे हे काढायचं आहे. तर आपण हा प्रश्न सोडवूया. आपल्याला जो संख्या संच दिलेला आहे तो आहे एकवीस ते चाळीस या दरम्यानचा. या दरम्यानच्या समसंख्या व विषमसंख्या यांची बेरीज सुरुवातीला आपल्याला काढावं लागेल. तर एक लक्षात घ्या, जेव्हा आपण समसंख्यांची बेरीज काढत असतो तेव्हा आपण एकवीस ते चाळीसपर्यंतच्या सर्व समसंख्या लिहून त्यांची बेरीज करणं थोडंसं आपल्याला कठीण जाईल. तर इथे एका पद्धतीने आपण ही बेरीज सहज काढू शकतो. समजा एकवीस ते तीस हा दशक आपण सुरुवातीला घेतला, एकवीस ते तीस हा जर दशक घेतला, या दशकामध्ये पहिल्यांदा समसंख्यांची बेरीज कशी करता येईल ते पाहूया. याच्यामध्ये असणाऱ्या समसंख्या आहेत बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस आणि तीस या पाच समसंख्या येतील. आता एका दशकामधल्या सर्व समसंख्यांची बेरीज करण्यासाठी एक युक्ती आहे, ती बघा. कोणत्याही दशकामध्ये ज्या समसंख्या येतात, जर एक ते दहापर्यंतच्या समसंख्या पाहिल्या किंवा त्या दिलेल्या दशकामधील एकक स्थानच्या समसंख्या पाहिल्या तर त्या असतात दोन, चार, सहा, आठ आणि दहा. आणि यांची बेरीज दोन आणि चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, वीस आणि दहा तीस अशी येत असते. आणि इथे दशक म्हणजे एक, दोन, तीन, चार, चार वेळा वीस आणि इथले इथे दहा पकडले म्हणजे इथे पण वीस, तर पाच वेळा वीस आलेला आहे असं गृहीत धरता येईल. म्हणजे एकवीस ते तीसपर्यंतच्या संख्या समसंख्यांची बेरीज काढण्यासाठी आपण असं सूत्र वापरू शकतो, वीस गुणिले पाच अधिक तीस, आणि हे उत्तर येईल वीस गुणिले पाच शंभर अधिक तीस म्हणजेच एकशे तीस. एवढी बेरीज एकवीस ते तीसमधल्या समसंख्यांची येईल. यानंतर आपण एकतीस ते चाळीसमधल्या समसंख्यांची बेरीज अशाच पद्धतीने काढूया. एकतीस ते चाळीसचा आता विचार करायचा आहे. तर इथे वीस गुणिले पाच केलं होतं, एकतीस ते चाळीसची काढण्यासाठी तीस गुणिले पाच करायचं आणि याच्यामध्ये पुन्हा तीस मिळवायचे.
आता हे सोडवूया. इथे तीस गुणिले पाच होतात एकशे पन्नास आणि त्याच्यामध्ये हे तीस मिळवले तर आपल्याला मिळतील एकशे ऐंशी. म्हणजे आपल्याला एकवीस ते तीसमधल्या समसंख्यांची बेरीज आली एकशे तीस आणि एकतीस ते चाळीसमधल्या समसंख्यांची बेरीज आली आपली एकशे ऐंशी. म्हणजे टोटल एकवीस ते चाळीसमधल्या समसंख्यांची बेरीज येते येईल एकशे तीस अधिक एकशे ऐंशी म्हणजेच तीनशे दहा. आता प्रश्नातील पहिला भाग झाला आपला, एकवीस ते चाळीसमधल्या समसंख्यांची बेरीज मिळाली. आता एकवीस ते चाळीसमधल्या विषम संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर पुन्हा एकदा अशाच तऱ्हेने आपल्याला सूत्र लावावं लागेल. एकवीस ते चाळीस करण्याआधी आपण एकवीस ते तीसमधील विषम संख्यांची बेरीज करूया. आता ही करत असताना आपण वीस गुणिले पाच तसंच घ्यायचं आहे आणि बेरीज जी करायची आहे इथे आपण आता दोन चार सहा आठ दहा या समसंख्यांची बेरीज पाहिली होती. इथे आपल्याला विषम संख्यांची बेरीज हवी आहे, त्यामुळे समसंख्यांप्रमाणे आपल्याला इथे तीस मिळवून चालणार नाही, तर विषम संख्यांची जी बेरीज येते ती पाहावी लागेल. एक ते दहामध्ये ज्या विषम संख्या आहेत त्या आहेत एक, तीन, पाच, सात आणि नऊ. आता यांची बेरीज येते एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात सोळा, सोळा आणि नऊ पंचवीस. म्हणजे इथे वीस गुणिले पाच करून त्याच्यामध्ये आपल्याला पंचवीस मिळवावा लागेल. वीस गुणिले पाच येईल शंभर, शंभर आणि हे पंचवीस एकशे पंचवीस. एवढी एकतीस ते तीस मधल्या विषम संख्यांची बेरीज आली आहे. आता एकतीस ते चाळीस मधल्या काढूया. इथे आपल्याला तीस गुणिले पाच आणि त्यात पंचवीस मिळवावे लागतील. तीस गुणिले पाच एकशे पन्नास आणि त्याच्यामध्ये पंचवीस मिळवले झालेले आहेत एकशे पंच्याहत्तर. आता या दोघांची जी बेरीज आहे ती एकवीस ते चाळीसमधील विषम संख्यांची बेरीज असणार आहे. या दोघांची बेरीज येईल तीनशे. आता आपल्याला एकवीस ते चाळीस या संख्यांच्या मधील समसंख्यांची बेरीज मिळालेली आहे तीनशे दहा आणि विषम संख्यांची बेरीज मिळालेली आहे तीनशे. आता आपला प्रश्न पाहूया. एकवीस ते चाळीसपर्यंतच्या समसंख्यांची बेरीज ही विषम संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे? म्हणजे हे तीनशे दहा याच्या तीनशेपेक्षा कितीने जास्त आहेत, तर साहजिकच तीनशे दहा वजा तीनशे केलं तर आपल्याला उत्तर मिळेल दहा.
दहाने जास्त आहे. त्यामुळे या प्रश्नाचं प-, उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन, दहा. दुसरा प्रश्न पाहूया. तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज वाय आहे, तर त्यातील सर्वात मोठ्या विषम संख्येच्या पुढील समसंख्या लिहा. इथे तीन क्रमवार विषम संख्या आहेत. इथे एक लक्षात घ्या, कोणतीही विषम संख्या जर आपण पाहिली, एखादी विषम संख्या आपण घेतली तीन, तर तिच्या पुढची विषम संख्या येते पाच, तिच्या पुढची सात, म्हणजे प्रत्येक विषम संख्येमध्ये दोनचा गॅप आहे, दोनचा फरक आहे. हे लक्षात घेऊन हा प्रश्न सोडवायचा आहे. आता आपल्याला सांगितलं आहे तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज वाय आहे. आपण तीन क्रमवार संख्या आपल्याला घ्याव्या लागतील. तर आपण पहिली क्रमवार संख्या जर एक्स मानली तर दुसरी तिच्या पुढची क्रमवार विषम संख्या येईल एक्स अधिक दोन, कारण इथे पाहिल्याप्रमाणे तीन पाच सात होतं, तर याच्यामध्ये दोन मिळवल्यावर पुढची विषम संख्या येईल, त्याच्या पुढची विषम संख्या येईल एक्स अधिक चार. अशा पद्धतीने तीन क्रमवार विषम संख्या येतील. आपल्याला कोणती विषम संख्या आहे ते ठाऊक नसल्यामुळं त्या संख्याऐवजी आपण इथं एक्स मानला आहे. तर पुढची येईल एक्स अधिक दोन आणि तिसरी येईल एक्स अधिक चार. आता या तिघांची बेरीज आपल्याला दिलेली आहे वाय, या तिघांची बेरीज आपल्याला दिलेली आहे वाय. हे समीकरणाला थोडंसं सोपं रूप देऊया. एक्स अधिक एक्स अधिक दोन अधिक एक्स अधिक चार बरोबर वाय. इथे आपण कंस खुले केलेत. आता एक्स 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 या तिघांची बेरीज येईल तीन एक्स अधिक दोन आणि चार होतील सहा बरोबर वाय. आता सहा आपण पलीकडच्या बाजूला पाठवूया, म्हणजे आपल्याला मिळेल तीन एक्स बरोबर वाय वजा सहा येईल. आता एक्स बरोबर वाय वजा सहा छेद तीन येईल. हे पुढे सोडवल्यानंतर जर आपण छेद वेगळा केला तर वाय छेद तीन वजा सहा छेद तीन येईल. आता पुढे सोडवलं तर इथे राहील वाय छेद तीन वजा तीन एके तीन, तीन दोने सहा. अशा पद्धतीने आपल्याला एक्सची किंमत मिळेल वाय छेद तीन वजा दोन. आता इथून पुढे आपण याला सोपं रूप देऊ शकत नाही, तेव्हा प्रश्नाचा पुढील भाग बघूया. तर त्यातील सर्वात मोठ्या विषम संख्येच्या पुढील समसंख्या लिहा. तर याच्यामध्ये सर्वात मोठी जी विषम संख्या आहे तिच्या पुढची समसंख्या आपल्याला घ्यायची आहे. आता आपण ज्याप्रमाणे इथे लिहिलं होतं तीन, पाच, सात असं आपण विषम संख्यांचं उदाहरण घेतलं होतं. या जर तीन विषम संख्या असतील आणि यातील सर्वात मोठ्या विषम संख्येच्या पुढील समसंख्या घ्यायचा असेल तर इथे आठ येईल, म्हणजेच या सातामध्ये एक मिळवावा लागेल. मग इथे आपल्याला ही जी संख्या मिळालेली आहे एक्स, ही या तीनमधली सर्वात लहान आहे. या तीन विषम संख्या ज्या आपण सुरुवातीला घेतल्या होत्या त्यातील सर्वात मोठी आपली संख्या होती एक्स अधिक चार आणि याच्यामध्ये आपल्याला एक मिळवावा लागेल तेव्हा पुढची समसंख्या येईल, म्हणजेच एक्स अधिक चार अधिक एक ही संख्या येईल. आता एक्स अधिक चार अधिक एक म्हणजेच एक्स अधिक पाच येईल. आता आपल्याकडे एक्सची किंमत आपण काढलेली आहे वाय छेद तीन वजा दोन. या ठिकाणी जे पर्याय आहेत ते वाय या चलामध्ये आहेत, त्यामुळे आपण एक्सच्या जागी आता ही किंमत ठेवूया. आपल्याला एक्स बरोबर मिळालं होतं वाय छेद तीन वजा दोन आणि आपली सर्वात मोठी जी विषम संख्या आहे ती होती एक्स अधिक चार आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचा आहे म्हणजे एक्स अधिक पाच ही आपल्याला विचारलेली समसंख्या आहे. या एक्सच्या जागी ही किंमत टाकूया, वाय छेद तीन वजा दोन ही एक्सची किंमत आपण भरली जी आपल्याला समीकरण सोडवून मिळाली होती. आता हे अधिक पाच तसेच लिहूया पुढे, उत्तर येईल वाय छेद तीन वजा दोन अधिक पाच, वजा दोन अधिक पाच होतात अधिक तीन, त्यामुळे उत्तर येईल वाय छेद तीन अधिक तीन. हे आपल्याला अपेक्षित असलेलं उत्तर आहे वाय छेद तीन अधिक तीन. इथे पर्याय क्रमांक चारमध्ये आहे वाय छेद तीन अधिक तीन, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. हे कसं सोडवलं व्यवस्थित लक्षात घ्या. आपण सुरुवातीला तीन ज्या पाठोपाठ येणाऱ्या क्रमवार विषम संख्या आहेत त्यांचा फरक अभ्यासला, इथल्याप्रमाणे तो दोन दोनचा फरक येतो. पहिली विषम संख्या एक्स मानली तर दुसरी येईल एक्स अधिक दोन, तिसरी येईल एक्स अधिक चार. उदाहरणामध्ये दिल्याप्रमाणे या तिघांची बेरीज वाय आहे. हे समीकरण आपण सोडवून एक्सची किंमत काढली, ती आपली एक्सची किंमत आली वाय छेद तीन वजा दोन. आता आपल्याला सांगितलं की सर्वात शेवटची जी संख्या आहे तिच्या पुढची समसंख्या म्हणजे तिच्यामध्ये एक मिळवावा लागेल. मग एक्स अधिक चार अधिक एक म्हणजेच एक्स अधिक पाच आणि या ठिकाणी एक्स अधिक पाच आपल्याला मिळाला. या एक्सच्या जागी आपण ही किंमत भरली, एक्स अधिक पाच आपल्याला काढायचा होता, एक्सच्या जागी आपण ही समीकरणातून मिळालेली किंमत भरली आणि आपण ते सोडवल्यावर आपल्याला मिळालं वाय छेद तीन अधिक तीन ही पुढची समसंख्या आहे, जो पर्याय क्रमांक चार आहे. पुढील प्रश्न क्रमांक तीन पाहूया. पाच क्रमागत समसंख्यांची बेरीज सहाशे साठ आहे, तर त्यातील सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या यांची बेरीज किती? इथे पाच संख्या आहेत आणि त्या क्रमागत समसंख्या आहेत आणि त्यांची बेरीज आपल्याला दिलेली आहे.
आपण सोडवूया. पाच क्रमागत समसंख्या आहेत. समजा आपण समसंख्या लिहिल्या दोन, चार, सहा, आठ अशा पद्धतीने येतात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी दोनने वाढ होत जाते. त्यामुळे जेव्हा आपल्याला पाच क्रमागत समसंख्या घ्यायच्या आहेत तेव्हा पहिली संख्या जर आपण एक्स घेतली तर साहजिकच दुसरी येणार आहे एक्स अधिक दोन, तिसरी येईल एक्स अधिक चार, चौथी येईल एक्स अधिक सहा आणि पाचवी येईल एक्स अधिक आठ. अशा पद्धतीने पाच संख्या मिळतील. पहिली असेल एक्स, दुसरी असेल एक्स अधिक दोन, कारण क्रमागत समसंख्या घ्यायच्या आहेत त्यामुळे दोन दोनने या संख्या वाढत जात आहेत. आणि ही बेरीज आपल्याला दिलेली आहे सहाशे साठ. तर ह्या पहिल्या वाक्याचं आपण समीकरण लिहून घेतलं. आता इथे विचारलं आहे त्यातील सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या यांची बेरीज किती, म्हणजे आपल्याला या संख्या शोधाव्या लागतील आणि त्यानंतर बेरीज करावी लागेल. सर्वात छोटी एक्स येईल आणि सर्वात मोठी आपली एक्स अधिक आठ येणार आहे. तर आपण हे समीकरण सोडवूया. इथे एक, दोन, तीन, चार, पाच एक्स आहेत, तेव्हा पाच एक्स अधिक उर्वरित सर्व संख्यांची बेरीज करूया. दोन आणि चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस येईल. पाच एक्स अधिक वीस बरोबर सहाशे साठ अशा पद्धतीने समीकरण मिळालं. पुढं सोडवूया. पाच एक्स बरोबर सहाशे साठ वजा वीस होतील म्हणजे सहाशे चाळीस येईल. आता एक्स बरोबर सहाशे चाळीस भागिले पाच येणार आहे. एक्स बरोबर सहाशे चाळीस भागिले पाच आलं आहे. आता पाचने भाग देऊया. पाच एके पाच, सहामधून पाच गेले राहिला एक, चौदा होतील. पाच दुने दहा, चौदामधून दहा गेले राहिले चार, चारावर शून्य होतील चाळीस आणि पाच आठे चाळीस, म्हणजे एक्स बरोबर आपले आलेले आहेत एकशे अठ्ठावीस. आता एक्स हा आपली पहिली संख्या आपण मानली होती. पाच क्रमागत समसंख्या आहेत, म्हणजे पहिली संख्या आली आपली एकशे अठ्ठावीस, त्याच्यामध्ये दोन दोन मिळवत जावे लागतील. दुसरी येईल एकशे तीस, तिसरी येईल एकशे बत्तीस, चौथी येईल एकशे चौतीस आणि जी पाचवी संख्या आहे ती येईल एकशे छत्तीस. अशा पद्धतीने पाच क्रमागत संख्या आपल्याला मिळतील. आता या संख्या मिळाल्यानंतर सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या यांची बेरीज आपल्याला काढायची आहे. तर सर्वात लहान संख्या आहे एकशे अठ्ठावीस आणि सर्वात मोठी आहे एकशे छत्तीस, यांची बेरीज करूया.
आठ आणि सहा चौदा, चार हातचा आला एक, दोन आणि चार सहा, एक आणि एक दोन, दोनशे चौसष्ट ही बेरीज आलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आहे दोनशे चौसष्ट. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दोनशे चौसष्ट. पुढील प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणती सहमूळ संख्यांची जोडी नाही? या ठिकाणी आपल्याला चार जोड्या दिल्या आहेत, यातली कोणती सहमूळ संख्यांची जोडी नाही हे आपल्याला घ्यायचं आहे. तर आपल्याला ठाऊक आहे सहमूळ संख्या म्हणजे काय, याचा एकदा उजळणी करूया. समजा आपण दोन संख्या घेतल्या पंधरा आणि सोळा, आणि यांचे अवयव जर पाहिले तर पंधराचे अवयव येतील एक, तीन, पाच आणि पंधरा. सोळाचे येतील एक, दोन, चार, आठ आणि सोळा. हे यांचे अवयव झाले. आता ह्या अवयवांचं जर निरीक्षण केलं तर एक व्यतिरिक्त कोणताही अवयव हा सामायिक नाही, सगळे अवयव वेगळे वेगळे आहेत. तर अशा प्रकारच्या ज्या संख्या असतात की ज्यांचा एक सोडून इतर सर्व अवयव हे वेगवेगळे असतात त्यांना आपण म्हणतो सहमूळ संख्या. मग इथे पंधरा आणि सोळा या सहमूळ संख्या आहे. तर इथे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की पुढीलपैकी कोणती सहमूळ संख्यांची जोडी नाही. या ठिकाणी बत्तीस व चोवीस पहिली जोडी आहे. इथे दोन अशी संख्या आहे की या दोघांनाही भाग जातो. त्यानंतर चार आहे, चाराने सुद्धा या दोघांना भाग जातो, म्हणजे ही सहमूळ संख्यांची जोडी नाही. आणि जर बाकीच्या जोड्या बघितल्या पंचवीस बत्तीस, पंधरा बावीस आणि अठरा पस्तीस यांचे जर तुम्ही अवयव पाहिले तर इथे तुम्हाला सामायिक अवयव एक व्यतिरिक्त कोणताही मिळणार नाही. त्यामुळे या तीनही जोड्या सहमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. फक्त पहिली जोडी ही सहमूळ संख्यांची नाही. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न पाचवा पाहूया. पी ही एक समसंख्या आहे तर त्यापुढील एकोणचाळीसावी समसंख्या कोणती? इथे आपल्याला पी ही एक समसंख्या दिलेली आहे आणि तिच्या पुढची आपल्याला एकोणचाळीसावी समसंख्या काढायची आहे. आता पीच्या पी जर समसंख्या असेल तर पीच्या पुढची लगेचची पहिली जी समसंख्या असेल ती असेल पी अधिक दोन. कारण आपण समसंख्यांच्या बाबतीत पाहिलं दोन, चार, सहा, आठ, दहा असा क्रम असतो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी दोनने वाढ होत जाते. आता ही पी नंतरची पहिली समसंख्या येईल, दुसरी समसंख्या येईल पी अधिक चार, तिसरी येईल पी अधिक सहा, चौथी येईल पी अधिक आठ आणि अशाच प्रकारे पुढं समसंख्या येत जातील. आता इथे लक्षात आपण घ्यायचं की पहिल्या समसंख्येला दोन मिळवावे लागतात, दुसऱ्या समसंख्येसाठी चार मिळवावे लागतील पीमध्ये, तिसरी समसंख्या काढण्यासाठी पीमध्ये सहा मिळवावे लागतील, चौथी समसंख्या काढण्यासाठी पीमध्ये आठ मिळवावे लागतील. म्हणजे ज्या क्रमांकाची संख्या आहे तिची दुप्पट संख्या पीमध्ये मिळवावी लागते. मग साहजिकच जर आपल्याला एकोणचाळीसावी संख्या काढायची असेल तर पीमध्ये एकोणचाळीसची दुप्पट म्हणजेच अठ्ठ्याहत्तर मिळवावे लागतील. त्यामुळे पीच्या पुढील एकोणचाळीसावी समसंख्या पी अधिक अठ्ठ्याहत्तर अशी असणार आहे. पर्याय पाहूया. पी अधिक अठ्ठ्याहत्तर पर्याय क्रमांक दोन हा या प्रश्नाचं उत्तर आहे आणि इथे आपल्याला पी नंतरची एकोणचाळीसावी समसंख्या मिळालेली आहे. पुढे सहावा प्रश्न आहे, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान किमान फरक कितीचा असतो? आता आपल्याला मूळ संख्या ज्या आहेत त्या ठाऊक आहे, दोन पासून सुरू होतात. दोन, तीन, पाच, सात, अकरा अशा पद्धतीने या मूळ संख्या आहेत. आता इथे जर फरक पाहिला तर तीन आणि पाचमध्ये दोनचा आहे, पाच आणि सातमध्ये दोनचा आहे, सात अकरामध्ये चारचा आहे, असा वेगवेगळे फरक मिळतील. परंतु पहिल्या ज्या दोन मूळ संख्या आहेत दोन आणि तीन यांच्यामध्ये फक्त एकचा फरक आहे. त्यामुळे दोन मूळ संख्यांमध्ये किमान फरक हा एकचा असतो. किमान म्हणजे कमीत कमी फरक हा एकचा असतो असं आपल्याला म्हणता येईल. या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन, एक. पुढे प्रश्न सातवा पाहूया. तीन अंकी लहानात लहान संयुक्त विषम संख्या कोणती? तीन अंकी लहानात लहान संयुक्त विषम संख्या आपल्याला बघायची आहे. तर तीन अंकी जी सर्वात लहान संख्या आहे ती आहे शंभर, परंतु ही समसंख्या आहे. त्यानंतरची संख्या आहे एकशे एक, ही मूळ संख्या आहे. आपल्याला संयुक्त विषम संख्या सांगितली आहे. ही मूळ संख्या आहे त्यामुळे ती येणार नाही. त्याच्या पुढील संख्या आहे एकशे तीन, ही देखील मूळ संख्या आहे. त्यानंतर आहे एकशे चार, ही संयुक्त आहे परंतु ही सम आहे. आपल्याला संयुक्त विषम विचारलेली आहे. त्यापुढील संख्या पाहूया. पुढे आहे एकशे पाच, ही जी संख्या आहे ती आपल्याला दिलेल्या अटीप्रमाणे संयुक्त संख्या आहे. पंधरा साते एकशे पाच होतात आणि त्याचबरोबर विषम सुद्धा आहे. त्यामुळे याचं उत्तर येणार आहे तीन अंकी सर्वात लहान संख्या जी संयुक्त आहे आणि विषमही आहे ती आहे एकशे पाच. इथे पर्याय क्रमांक चार दिलेला आहे एकशे पाच, हा पर्याय याचा येईल. यानंतर आठवा प्रश्न आहे, पाच क्रमवार समसंख्यांची सरासरी बारा आहे, तर सर्वात लहान समसंख्या ही सर्वात मोठ्या समसंख्येच्या किती पट आहे? पाच क्रमवार समसंख्या आहेत. पहिल्यांदा आपण चलाच्या स्वरूपामध्ये या संख्या मानूया. पहिली संख्या आपण एक्स मानूया. यानंतर क्रमवार समसंख्या म्हणजे त्यांच्यामध्ये दोनचा फरक येणार आहे, कारण समसंख्यांमध्ये दोन दोनचा फरक येत राहतो. पाच संख्या आहेत त्यामुळे पुढील पाच संख्या एक्स वरून ठरवूया. पहिली समसंख्या आहे एक्स, साहजिकच दुसरी जी समसंख्या आहे ती येणार आहे एक्स अधिक दोन.
यानंतर तिसरी समसंख्या येईल एक्स अधिक चार, यानंतर चौथी येईल एक्स अधिक सहा आणि जी पाचवी आहे ती येईल एक्स अधिक आठ. अशा पद्धतीने या पाच क्रमवार संख्या आपल्याला मिळाल्या ज्या सम आहेत. सम असल्यामुळे दोन दोनचा गॅप आपण घेतलेला आहे आणि यांची आपल्याला दिलेली आहे सरासरी जी आहे बारा. आता सरासरीचं सूत्र आपल्याला माहिती आहे की जेवढी पदं असतील त्याने आपल्याला भागावं लागतं. इथे पाच पदं आहेत, पाच संख्या आहेत, त्यांची बेरीज भागिले पाच येईल आणि हे उत्तर आपल्याला दिलेलं आहे बारा. बारा सरासरी आहे. आता इथे पुढे सोडवूया समीकरण. एक दोन तीन चार पाच, पाच एक्स होईल. पाच एक्स अधिक दोन आणि चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ होईल वीस, बरोबर. हा पाच आपण इकडे गुणिले पाठवूया, बारा गुणिले पाच म्हणजेच इकडे होईल साठ. समीकरण मिळालं पाच एक्स अधिक वीस बरोबर साठ. आता पाच एक्स बरोबर साठ वजा वीस होईल म्हणजेच चाळीस होईल. आता एक्स बरोबर हा चाळीस भागिले पाच होणार आहे, पाच आठे चाळीस. म्हणजे ह्या ज्या पाच क्रमावर समसंख्या आहे त्यातली पहिली समसंख्या आहे एक्स, ती मिळालेली आहे आठ. आता सर्व समसंख्या आपण लिहून घेऊया. पहिली मिळाली आठ, दुसरी आहे दहा, त्यामध्ये दोन मिळवले तिसरी मिळेल बारा, त्यानंतर चौदा आणि सोळा. या पाच संख्या आपल्याला मिळाल्या. आता आपल्याला प्रश्न विचारला आहे की सर्वात लहान समसंख्या ही मोठ्या संख्येच्या किती पट आहे. सर्वात लहान समसंख्या आपल्या आलेली आठ आणि ती मोठी संख्या आहे सोळा, तर आठ ही सोळाच्या किती पट आहे, त्यामुळे आपल्याला आठ भागिले सोळा करावं लागेल. आठ एके आठ, आठ दोने सोळा, उत्तर आलेलं आहे एक छेद दोन म्हणजेच अर्धा, म्हणजेच त्याला आपण निम्मा सुद्धा म्हणतो. त्यामुळे आठ हा सोळाच्या निमपट आहे हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. इथे पर्याय क्रमांक दोन आहे निमपट, हे याचं उत्तर आहे. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, आठ आणि सोळा मिळाल्यावर आपण सोळा आठाच्या दुप्पट आहे म्हणून दुप्पट उत्तर लिहिलं तर चूक होईल, कारण आपल्याला विचारलेलं आहे की पहिली संख्या ही सर्वात मोठ्या संख्येच्या किती पट आहे, त्यामुळे आपण आठ भागिले सोळा करावा लागेल आणि हा हे उत्तर एक छेद दोन म्हणजेच निमपट हे उत्तर आलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक नऊ आहे, तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज एकशे त्रेपन्न आहे, तर त्यापैकी मधली संख्या कोणती? आपल्याला तीन क्रमवार विषम संख्या घ्यायच्या आहेत. विषम संख्यांमध्ये सुद्धा दोनचा गॅप असतो, त्यामुळे पहिली जर आपण एक्स घेतली तर दुसरी येणार आहे एक्स अधिक दोन आणि तिसरी येईल एक्स अधिक चार. या तिघांची बेरीज आपल्याला दिलेली आहे एकशे त्रेपन्न आणि आपल्याला विचारलं आहे की यातली मधली संख्या कोणती. आपण हे समीकरण सोडवूया. एक्स अधिक एक्स अधिक एक्स होईल तीन एक्स, अधिक दोन आणि चार होतील सहा बरोबर एकशे त्रेपन्न. मग तीन एक्स बरोबर एकशे त्रेपन्न वजा सहा म्हणजेच एकशे सत्तेचाळीस होतील. त्यानंतर एक्स बरोबर एकशे सत्तेचाळीस भागिले तीन होतील, इकडे गुणिले आहेत तर हा भागाकार करूया. एक्स बरोबर तीन एके तीन, इथे तीन चौक बारा होईल, राहतील दोन, दोनावर सात नऊ, तीन नव्वे सत्तावीस, म्हणजे एक्स बरोबर एकोणपन्नास आलेले आहेत. आता या तीन क्रमवार संख्या काढूया. पहिली संख्या आली एकोणपन्नास, त्याच्यामध्ये दोन मिळवले, दुसरी संख्या येईल एक्कावन्न आणि त्याच्यामध्ये दोन मिळवले, तिसरी संख्या मिळेल त्रेपन्न. आपल्याला मधली संख्या विचारली आहे ती आली एक्कावन्न, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन एक्कावन्न. पुढे प्रश्न क्रमांक दहा पाहूया. सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या व सर्वात मोठी सममूळ संख्या यांचा गुणाकार किती? आता सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या आपल्याला पाहिजे आहे. इथे व्यवस्थित लक्ष द्या. सर्वात लहान संख्या आपली दोन अंकी असते दहा. आपल्याला संयुक्त विषम संख्या हवी आहे. ही संयुक्त आहे परंतु सम आहे. यानंतरची बघूया अकरा, संयुक्त नाही विषम आहे. त्यानंतर आहे बारा, बारा संयुक्त आहे परंतु विषम नाही. यानंतर आहे तेरा, तेरा विषम आहे आणि ही मूळ संख्या आहे, संयुक्त नाही. यानंतर आहे चौदा, चौदा विषम नाही सम आहे संयुक्त आहे. आणि पुढे आहे पंधरा, पंधरा ही संख्या आपली अट पूर्ण करणारी आहे, संयुक्त विषम, म्हणजे ही संयुक्त सुद्धा आहे, पाच गुणिले तीन पंधरा येतात आणि विषम सुद्धा आहे. तर पहिली आपल्याला संख्या मिळाली पंधरा, ही दोन अंकी सर्वात लहान संयुक्त विषम संख्या आहे. यानंतर सर्वात मोठी सममूळ संख्या. आता ज्या मूळ संख्या आहेत त्या दोनपासून सुरू होतात, दोन, तीन, पाच, सात, अकरा अशा ह्या संख्या पुढे पुढे जात राहतात. परंतु या सगळ्यांमध्ये दोन ही एकमेव संख्या अशी आहे की ती सम आहे, त्यामुळे मूळ संख्यांमध्ये सममूळ संख्या ही दोन आहे. बाकी सर्व संख्या ज्या मूळ संख्येमध्ये येतात त्या सर्व विषम आहेत, फक्त दोन एकमेव संख्या आहे की जी मूळ आहे आणि सम आहे, त्यामुळे सममूळ संख्या दोन होईल. आता ह्या दोघांचा गुणाकार आपल्याला विचारलेला आहे, म्हणजे सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या पंधरा आणि सर्वात मोठी सममूळ संख्या, सर्वात मोठी दोनच आहे कारण त्यानंतर पुढे सगळ्या विषम संख्या आहेत, त्यामुळे सममूळ संख्या असणारी सर्वात मोठी दोन आहे. तेव्हा पंधरा गुणिले दोन हा गुणाकार आपल्याला करावा लागेल आणि हा गुणाकार येतो तीस. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार, तीस. या ठिकाणी आपला स्वाध्याय तीन पॉईंट दोन जो संयुक्त संख्या, मूळ संख्या, समविषम संख्या यावर आधारित होता, संख्याज्ञान या घटकातील हा भाग आहे, हा इथे पूर्ण होत आहे.
इथे आपण दहा प्रश्नांचा सराव केलेला आहे. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.